नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण पिंपळगाव जोगा या ठिकाणी आज रामनवमीच्या निमित्ताने आलेलो आहोत. तर या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आजचा आठवा दिवस आहे सप्त्याचा. तर या ठिकाणी पिंपळगावचे ग्रामस्थ जमलेले आहेत. त्यात पंकज हांडे आहेत, काही सस्ते मंडळी आहेत, काही हांडे मंडळी आहेत, काही सुकाळे मंडळी आहेत. असे सर्व इथं ग्रामस्थ जमले आहेत. तर ह्या जो पूर्वी काळापासून जो सप्ताह चालू झाला आहे, तर या संदर्भात ते ग्रामस्थ जे माहिती सांगत आहेत, पंकज साहेब हांडे सांगतात, तर आपण ऐकूया.
खरं तर प्रथमतः सर्वच नागरिकांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा देतो आणि भरतदादा मोरे साहेब, आपण या ठिकाणी आमच्या छोट्याशा गावामध्ये आलात आणि आमच्या रामनवमीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमची बातमी तयार करण्याचा योग्य निमित्तानं आलेला आहे. तुम्हाला पण धन्यवाद देतो. खरं तर आमचा हा सप्ताहाचा 53 वर्ष आहे आणि 53 वर्षामध्ये पदार्पण करत असताना ज्यांनी ज्यांनी या सप्त्यासाठी योगदान दिलेलं आहे, मग त्यामध्ये कैलासवासी नामदेव कुंडली हांडे असतील, कैलासवासी बबनदादा हांडे असतील, कैलासवासी दत्तू केरू सस्ते असतील, कैलासवासी दगडू मुक्ताजी हांडे असतील, कैलासवासी केरुनाना शिरसाट असतील, कैलासवासी भिकाजी गेनूजी पाटील हांडे असतील, कैलासवासी चंद्रकांत लक्ष्मण हांडे असतील, ही जुनी सर्व मंडळी, या मंडळींनी खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये एकोप्याने येऊन सप्ताह चालू केला. कैलासवासी शंकर दगडू सुकाळे हे या कायम सप्त्यामध्ये असायची. ही जी जुनी मंडळी यांनी सप्त्यामध्ये भरपूर असं योगदान केलेलं आहे. त्या काळामध्ये गरिबी होती, एवढं मोठं हे मंडप, माईक सिस्टीम हे त्यावेळेस काय नव्हतं, परंतु हिराळावरती सप्ते करून या माणसांनी आपला धर्म टिकवावा म्हणून खऱ्या अर्थानं त्या माणसांनी कष्ट केले. दिवस रात्र त्यांनी काबाड कष्ट करून महाराज मंडळी आपल्या गावामध्ये आणून खरं तर आपल्या जुन्नर तालुक्याचं वैभव हरिभक्तीपरायण रामदास बाबा मनसुख यांना सुद्धा आपल्या गावामध्ये आणण्याचा त्यानिमित्ताने योग आला होता. आणि अशी जुनी जुनी कीर्तनकार मंडळी आमच्या गावामध्ये येऊन गेलेली आहेत. आणि खऱ्या अर्थाने ज्या जुन्या मंडळींनी जो सप्ताह चालू केला त्यांच्याच पावलावरती पाल ठेवून आज आमची सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, ही सर्व ज्येष्ठ मंडळी बघा या या ठिकाणी तुम्हाला दिसतात. आज यामध्ये 80, 85, 70, 65 अशी वय आहेत. या माणसांनी खूप कष्ट केलेलं आहे. अख्खं आयुष्य परमार्थामध्ये झिजवलंय आणि परमार्थ खरं तर मोरे साहेब सोपा नाहीये. दिवस रात्र त्यामध्ये कष्ट करावं लागते. रात्रीचं भजन, कीर्तन, जागर असेल, काकडा असेल, हे खरं तर करणं सोपं नाही. परंतु खरं तर आमच्या ज्येष्ठ मंडळींनी खऱ्या अर्थानं आपल्या गावची परंपरा पुढे चालवली. मी हात जोडून धन्यवाद देतो, कारण अशी भजनी मंडळी, अशी माणसं आणि असे खरं तर पारमार्थिक वारसा जपणारी माणसं आमच्या या गावाला मिळाली, आमचं भाग्य आहे. आणि खरं तर आम्हाला अजून एक खऱ्या अर्थाने सांगायचं की जो सप्ताह आमच्या जुन्या माणसांनी चालू केला, या माणसांनी तो टिकवला. त्यामध्ये मग आमचे तरुण सहकारी असतील, मग त्यामध्ये आता नवीनमध्ये आमचे सस्ते महाराज कीर्तनकार आहेत. खऱ्या अर्थानं परमार्थाचा वसा आणि वारसा आमच्या गावचा पुढे नक्कीच चालणार आहे. हरिभक्तीपरायण मुकुंद महाराज शिरसाट असतील, हरिभक्तीपरायण युवराज महाराज सुकाळे असतील, ही सर्व तरुण मंडळी या निमित्तानं गावच्या परमार्थिक क्षेत्राकडे वाटचाल करत असताना कुठेही आमचं गाव कमी पडणार नाही. जरी बाकीच्या गोष्टीमध्ये जरी आमचं काहीतरी 19-20 असेल, काही असेल, परंतु अखंड हरिनाम सप्ताहासाठी आम्ही सर्व हे बाजूला ठेवून गळ्यात गळा घालून आम्ही या ठिकाणी परमार्थिक वारसा नक्की जतन करू, असं आम्ही या निमित्ताने मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
रामनवमीचा सप्ताह चालू आहे. या सर्व मंडळी आपण उपस्थित राहून सप्त्याचं नियोजन जुने माणसं काही तरुण मंडळ करीत आहे, बहुत चांगलं करीत आहे. असंच परंपरा टिकून राहावा ही आमची सुविधा. रामकृष्ण.
कृष्णारी. आज या ठिकाणी मोरे साहेब आलेत आणि आमच्या सर्व राम सप्ताहाचं नियोजन पाहिलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनाही समाधान वाटलेलं आहे. आत्ताच पंकजनी या ठिकाणी जुन्या जाणत्या माणसांचा या ठिकाणी नामोल्लेख केलेला आहे आणि ज्याप्रमाणे संताची किंवा भगवंताची कृपा, आईवडिलांचा आशीर्वाद असल्याशिवाय माणूस मोठा होत नाही, त्याचप्रमाणे आता मुकुंद शेठ आणि सत्य महाराज युवराज ही गावचं आमचं भूषण आहे. आपल्या माणसाची किंमत आपल्याला कळत नाही, पण खऱ्या अर्थाने त्या तिन्ही मंडळीनं चांगल्या प्रकारचं समाजाला, तरुण मंडळीला प्रबोधन केलं, एकत्र आणलं आणि तो वसा दादानी जसा पूर्वी चालू ठेवला होता हरिपाठ, आज अखंड ज्या टायमाला रामजन्म राम या ठिकाणी आले त्यापासून आजपर्यंत तो हरिपाठ चालूच आहे आणि हा असाच चालू राहावा अशीच भगवंताची आमच्या कृपा राहावा. आणि ही सर्व ज्येष्ठ मंडळी दाजीनाना असतील, वसंतनाना असेल, दामूदादा असेल आणि ते त्यात जास्तीत जास्त पंकज शेठ जो आहे त्याला समाजाची फार आवड आहे आणि प्रत्येक ठिकाणी तो संकटाच्या काळी, चांगल्या काळी धावून जातो आणि सगळ्यांना एकत्र आणतो. अशाच प्रकारचं त्यांनी त्याच्या साथीदारांनाही वळण लावलं आणि सगळे एकोपाने आनंदाने काम करतात, त्याबद्दल आम्हाला समाधान आहे. त्याचप्रमाणे सर्वांना चांगल्या प्रकारचं आयुष्य सुखासमाधानाचं, आनंदाचं जाऊ, एक विचाराने राहू, अशा प्रकारची शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रामुख्यानं चुकून माझ्याकडून एक नाव राहून गेलं. खरं तर आयुष्यभर ज्या माणसानं पखवाज वादन केलं ते म्हणजे आमचे चुलते कैलासवासी बाळकृष्णाजी हांडे पाटील. या बाबांनी सुद्धा वयाच्या 90पर्यंत परमार्थाचं काम चांगलं केलं आणि चुकून जर कोणाचं नाव राहिलं असेल.
चुकून जर कुणाचं नाव राहिलं असेल तर ती माझी चुकी समजा. परंतु मोरे साहेब, तुम्हाला सांगतो, जसं आमच्या ज्येष्ठ मंडळींनी जी आता हयात नाही त्यांनी ही परंपरा चालू करून दिली. ह्या आमच्या ज्येष्ठांनी, या सर्वांनी, हे दिसतात तुम्हाला आज आमचे टोपी धोत्रावाली, ही माणसं परत पाहायला मिळणार नाहीत. आवर्जून सांगतोय मी, पुन्हा ही अशी माणसं पाहायला मिळणार नाहीत. आणि आमचं पुढचं उज्ज्वल भविष्य म्हणजे आमचे सस्ते महाराज असतील, मुकुंद महाराज, युवराज असेल, ही सर्वच तरुण मंडळी. आता या आमच्या सर्व ज्या मंडळींनी भजन टिकवलं, भजन टिकवणे ही सोपी बाब नाही आहे. आणि यानंतर भविष्यात आमचा हा पारमार्थिक वारसा कधीच बंद पडणार नाही. कारण हे बघा, हे समोर दिसतात आमच्या चिमुकल्या मुली, तिकडे ते कोकणे, हे मोहन महाराज, हे सगळी माणसं, ही सगळी तरुण मंडळी एकोप्यानं या ठिकाणी पुन्हा एकदा आमचा पारमार्थिक वारसा चालवतील, यात काही शंका नाही.
रामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. रामनवमीच्या या शुभमुहूर्तावर मी सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांना हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपल्या सांगनुरे गावचे भरतदादा यांनी ग्रामीण कट्टाच्या माध्यमातून ही बातमी यूट्यूबच्या माध्यमातून सर्वत्र पोहोचवण्याचा त्यांचा एक प्रयास आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. गेली 53 वर्ष या आपल्या गावामध्ये श्रीराम जन्मोत्सव संपन्न होत आहे. परंतु तो संपन्न होत असताना पूर्वीचा काळ अतिशय हालाकीचा होता. मंदिर उभं करत असताना सुद्धा त्यांना खूप काही अडचणी आल्या असतील. त्या काळातील त्या मंडळींनी आपल्या कष्टाने असेल, तनाने असेल, मनाने असेल, धनाने असेल, हे मंदिर उभं केलं आणि तेव्हापासून आज तागायत हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी आमचे पूर्वश्री लंकूबाबा हंडे, त्यांचे सुपुत्र बबनदादा पांडुरंग हंडे यांच्या माध्यमातून बबनदादांनी या मंदिरामध्ये बबनदादा आणि आमचे किसन आप्पा हंडे आणि त्यांच्याबरोबर काही अनेक अनेक मंडळी असतील, त्यांनी या मंदिरामध्ये सातत्याने हरिपाठ सुरू ठेवला. त्यांना ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो. कारण नुसतं मंदिर असून चालत नाही, तर त्या मंदिरामध्ये त्या मंदिरातील देवतांचं पूजन झालं पाहिजे, तिथं काहीतरी नामस्मरण घडलं पाहिजे. या माध्यमातून आमचे बबनदादा असतील, वैकुंठवासी बबनदादा पांडुरंग हंडे आणि आमचे किसन आप्पा हंडे यांच्या माध्यमातून हा हरिपाठ आणि आताही त्यांच्याबरोबर बरीचशी मंडळी आहेत, तर ते हरिपाठ या ठिकाणी चालू असतो. तसेच आमच्या गावातील ही सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, त्याच्यामध्ये दाजीनाना हंडे असतील, दामू अण्णा असतील, जगन्नाथ मामा असतील, आमचे रमेश सस्ते असतील, त्या सर्व मंडळींनी, आमचे शिवाजी हंडे दादा असतील, वसंत मामा असतील, भारत आप्पा असतील, या सर्व मंडळींनी एकादशीचा कार्यक्रम, एकादशीला जो काही जागर असतो तो जागर अखंडितपणे चालू ठेवला. त्याचप्रमाणे आमचे बाळूमामा यांनी पखवाज वाजवण्याचं काम केलं आणि गेली कित्येक वर्ष एकादशी असेल आणि गुरुवार ही भजन नेहमी व्हायचं, परंतु आता गुरुवारच्या भजनाला माणसं थोडीशी कमी येतात. पण तरी पण असो, जशी पूर्वीच्या काळी हे सगळी भजनं चालली, आता काही लोकांना वाटायचं का हे सगळं परमार्थ बंद पडतोय का काय, बंद पडतोय का काय, परंतु आमचे मुकुंद महाराज, युवराज, अभिषेक, आमच्या दाजीनानांचा एक मुलगा निखिल, किसनाप्पांचा मुलगा श्याम यांच्या माध्यमातून हा परमार्थ आमचे दिलीप बुवा सुकाळे असतील, पंकज असेल, वैभव हांडे असेल, अशी सगळीच मंडळी, आमचा मामाचा मुलगा आहे मोहन, ऋषिकेश सुकाळे यांच्या माध्यमातून हा परमार्थ पुढे अखंडितपणे अव्याहतपणे चालू असणार आहे. आणि आम्ही गेल्यानंतर सुद्धा याच्यापेक्षाही ह्या कार्यक्रमाला एक भव्य आणि दिव्य अशा प्रकारचं स्वरूप येणार आहे, कारण बदल हा सातत्याने होत असतो आणि त्या बदलाचा स्वीकार आपण करायचा असतो. असो, रामजन्माचा उत्सव या ठिकाणी आज या ठिकाणी हरिभक्तीपरायण गणेश महाराज वाघमारे यांच्या माध्यमातून साजरा होणार आहे. तरी आता सर्वांना धन्यवाद देतो, सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.